आज 4 जून. थोड्याच दिवसात किमूची शाळा सुरू होईल. गौरी स्कूलला जाते असं सांगत टाटा करेल. अदितीचं कॉलेज नेहमीच असतं. आई, मंदारची आई आणि काकी दोघी घरी असल्या तरी घर शांत असेल. आता पाऊस सुरू व्हायच्या अगोदरच कोल्हापूरला परतायला हवं. आज सकाळचे 7 वाजलेत. आता आम्ही दोघंच, स्वाती आणि मी, कोल्हापूरला परततोय. फोंडा घाट संपला. सह्याद्रीच्या खिंडीतून घाटावर आलो. बऱ्याच दिवसापासून इथं उजव्या बाजूला एक रेस्टॉरंट दिसत होतं. नेहमीच गर्दी असायची. आज गर्दी नव्हती. एकतर सकाळची वेळ आणि आता सगळ्या सुट्ट्या संपत आल्यात. पूर्वी या रस्त्यावरती फारशी रेस्टॉरंट नव्हती. राधानगरीत असली तरी वॉशरूम नसायची. स्वच्छ, चांगली वॉशरूम असणारी, निसर्गाच्या सान्निध्यात असणारी रेस्टॉरंट, हॉटेल्स आता या रस्त्यावरती दिसायला लागलीत. हॉटेल कोकण ताज, सुरेख ॲम्बियन्स असलेलं नुकतंच सुरू झालेलं हे रेस्टॉरंट. अद्याप पूर्ण कन्स्ट्रक्शन व्हायचं असावं. कुठल्याही टेबलावरती बसलं की आजूबाजूचा परिसर, निसर्ग छान दिसतो. तसं पावसाळ्यात खूप मजा येईल, पण घाटमाथ्यावरचा पाऊस दणदणीतच असणार आहे. भलं मोठं मेनू कार्ड, भरपूर व्हरायटी आहेत, पण एकदम सकाळची वेळ असल्यामुळं फक्त मिसळ आणि इडली. पण इडली तयार व्हायची होती म्हणून मिसळ मागवली. आमची मिसळ आली आहे. तशी ती भरपूरच होती. ती खाल्ल्यानंतर इडलीची ऑर्डर द्यायची की नाही हे ठरवायचं. थोड्या वेळानं वेटर सांगून गेला की आता इडली तयार आहे. इडली तयार असली तरी आणखी काही खायची पोटाची तयारी नव्हती.
कोकणात तसं खूप गरम होत होतं. चहा पिण्याचा फारसा मूड नसायचा. सवेचा भाग. आता इथं घाटमाथ्यावर गारवा नसला तरी चहा पिण्याचा मूड आहे. चला आता कोल्हापूर, काही दिवसासाठी तरी.